हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये मी आरती जाधव आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण चवदार अंड्याचं कालवण बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. हे अंडी उकडून घेतलेत, त्यांना चिरा दिल्यात. कांदा, याच्यात दालचिनी आणि तमालपत्र, तेल, चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट आणि वाटणासाठी घेतलेलं साहित्य, खोबरं त्याला भाजून घेतलं आहे, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कांदा भाजून घेतला आहे, कोथिंबीर, जिरं, काळा मिरी, वेलची आणि लवंग. तर चला आपण सुरू करूया बनवायला चवदार अंड्याचं कालवण. तर हे पहा, आपण वाटण करून घेऊया. खोबरं वाटून घेतले बारीक, त्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक, लसूण, भाजलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, जिरं, काळा मिरी, लवंग आणि वेलची. चला तर आपण बारीक करून घेऊया मिक्सरला. पातेला गरम करत ठेवलं आहे. आता यामध्ये आपण तेल टाकूया. मीडियम गॅसवर घ्यायचं तेल गरम करून. त्यामध्ये कांदा, दालचिनी आणि तमालपत्र हे परतून घेऊया. कांदा, तमालपत्र आणि दालचिनी. कांदा आता मऊ झालाय, त्यामध्ये आपण वाटण टाकून घेऊया. हेही परतून घेऊया. हे पहा, वाटण छान शिजलं गेले, तेल सुटायला लागले वाटणाला. तर यामध्ये आपण आता लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ हेही मिक्स करून घेऊया. मसाले छान शिजले गेले तर त्यामध्ये आपण अंडे टाकून घेऊया. अंड्यांनाही मिक्स करून घेऊया. यामध्ये मसाले लागले पाहिजेत अंड्यांना. हे पहा, मिक्स करून झालेत. यामध्ये जर तुम्हाला बटाटा टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. बटाटा, टोमॅटो जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही टाकू शकता, यामध्ये ॲड करू शकता. याला अंड्याचा रस्साही म्हणतात, अंड्याचा रस्सा, अंड्याचं कालवण.
तर यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं टाकून घ्यायचं पाणी यामध्ये, कमी जास्त. किती पातळ हवं आहे, जाड हवं आहे इतकं. आता याला 2 उकळी काढून घेऊया आपण मीडियम गॅसवर. तर हे पहा, आपलं अंड्याचं कालवण रेडी आहे, चवदार अंड्याचं कालवण. चला तर आपण सर्व करूया. हे पहा, चवदार अंड्याचं कालवण रेडी आहे. मसाले कसे आतपर्यंत गेलेत अंड्याच्या, हे पहा. तर कशी वाटली चवदार अंड्याचं कालवण रेडी आहे आपलं. तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबतही खाऊ शकता आणि चवीला खूपच छान लागतं, झणझणीत असं तिखट. तर कसं वाटलं चवदार अंड्याचं कालवण नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.